अनेक जण मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतात. ह्या व्रताचा हेतू हा की आपल्या आर्थिक समस्या दूर व्हाव्या, माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर व्हावी आणि आपल्या घरी सुख समृद्धी नांदावी. पण हे व्रत करत असताना कळत न कळत काही चुका ह्या व्रतकर्त्याकडून होतात आणि त्यामुळे व्रताचं हवं तसं फळ मिळत नाही. आणि मग आपण म्हणतो, मी इतक्या दिवसापासून व्रत करते आहे पण हवं तसं काही फळ मिळालं नाही. या चुका तुमच्याकडं होत नाहीत ना? चला बरं एकदा तपासून बघा. कोणत्या आहेत या चुका, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी सुरुवात होते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. काही कारणांमुळे जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करायला जमलं नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता करू शकता. या व्रताचे अनेक नियम आहेत, पूजाविधी आहेत, त्याची कहाणी आणि आरती सगळं तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मीच्या व्रताच्या पुस्तकामध्ये हे सगळं मिळेल. पण हे व्रत करत असताना कळत न कळत होणाऱ्या चुका, त्या चुकांबद्दल कुठंही मात्र बोललं जात नाही. त्या चुकांपैकी पहिली चूक म्हणजे जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असाल तर पहिला नियम आहे की ब्रह्मचर्याचे पालन करावे. कुठलेही व्रत करतो तेव्हा आपल्या संकल्पसिद्धीसाठी करतो, म्हणजे कुठली तरी मनोकामना पूर्ण होण्यासाठी करत असतो. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे आर्थिक समस्या दूर व्हाव्यात, महालक्ष्मीची कृपा व्हावी आणि घरामध्ये सुख समृद्धी, पैसा, वैभव यासाठी केलं जातं. आणि व्रताचा पहिला नियम असतो की व्रत चालू असेपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करावं. कायिक, वाचिक, मानसिक अशा सगळ्या प्रकारे ब्रह्मचर्याचं पालन करावं. मनातसुद्धा वाईट विचार आणू नये तरच आपल्याला व्रताचं योग्य तेच फळ लाभतं. यानंतर जी चूक होते ती म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करणाऱ्या व्यक्तीने संपूर्ण महिनाभर म्हणजे जोपर्यंत व्रत चालू आहे तोपर्यंत मांस आणि मदिरा याचं सेवन चुकूनही करू नये. कुठल्याही प्रकारचं तामसिक भोजन घेऊ नये. सात्विक आहार घ्यावा. फक्त व्रताच्या दिवशी नाही तर जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत सात्विक आहार घ्यावा. कांदा लसूण असलेले भोजन करू नये. तिसरी चूक म्हणजे जेव्हा आपण व्रतामध्ये असतो, कुठलंही व्रत करत असतो तेव्हा हे व्रत चालू असेपर्यंत कोणाशीही खोटं बोलू नये. कुणालाही फसवू नये. कुणाच्याही चहाड्या चुगल्या करू नयेत. या सवयी सगळ्याच लोकांना असतात, पण आपला संबंध नाही अशा व्यक्तीबद्दल बोलण्यात आपला वेळ वाया घालवू नये. या गोष्टीमुळे काय होते, व्रतामध्ये तुम्हाला पुण्य जे लाभते त्या पुण्याचा क्षय होतो, ते पुण्य कमी होते आणि व्रताचा हवं तसं फळ तुम्हाला मिळत नाही. नियम पाळणं जरा अवघड आहे. सगळ्यांनाच इतरांबद्दल बोलण्याची सवय असते, म्हणून हे व्रत करत असताना आपण सावधानगिरी बाळगायची आहे.
आणि आपल्याकडून इतरांबद्दल वाईट बोललं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे हे महालक्ष्मीचं व्रत आहे. महालक्ष्मी जिथे शांती समाधान असतं त्याच ठिकाणी प्रवेश करते. त्यामुळे हे महालक्ष्मीचं व्रत करत असताना वादविवाद, भांडण तंटे, शिवीगाळ या गोष्टी होता कामा नये, नाहीतर महालक्ष्मीचा प्रवेश घरात होत नाही. लक्षात घ्यावं. म्हणून मार्गशीर्ष महिनाभर हे व्रत करत असताना घरामध्ये सगळ्यांनी जिभेवर साखर ठेवायची आहे आणि डोक्यावर बर्फ ठेवायचा आहे, जेणेकरून व्रतकर्त्याला त्रास होणार नाही आणि व्रतकर्त्याकडून कुठल्याही प्रकारचं भांडण, वादविवाद होणार नाही. यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आदर करायला हवा, त्यांची सेवा करायला हवी. तुम्ही इकडे व्रत करताय आणि घरात ज्येष्ठ व्यक्तींना, तुमचे आई वडील असतील, सासू सासरे असतील किंवा तुमच्या घरात जे कोणी ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांचा अपमान करताय, त्यांची सेवा करत नाहीयेत, असं जर घडत असेल तर व्रताचं फळ तुम्हाला मिळेल अशी अपेक्षा करू नका. कारण कुठल्याही व्रताचा पहिला नियम असतो आपल्या घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींना नमस्कार करूनच व्रताला सुरुवात करायची. आणि म्हणून आपल्या घरामध्ये ज्येष्ठांचा अपमान होत नाही ना याची काळजी घ्यावी. तसंच पाहायला गेलं तर ह्या गोष्टी अगदी साध्या आहेत, सहजही कुणालाही जमू शकतात. या गोष्टी पाळताना सावधानगिरी मात्र बाळगावी, कारण व्रत करत असताना आपलं मन पूर्णतः ईश्वराच्या चरणी लीन व्हायला हवं, ईश्वरामध्ये आपलं मन लागायला हवं आणि या सगळ्या गोष्टीचं काटेकोरपणे पालन करायला हवं, तरच व्रताचं फळ आपल्याला निश्चित मिळतं. व्रतकर्त्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी, शुद्ध अंतःकरणाने आणि भक्तिभावाने पूजा करावी. दिवसभर उपवास करून संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावं. कधी कधी अचानक एखादी अडचण आली तर अशावेळी फक्त उपवास करावा, कोणाकडूनही पूजा करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र या इतरही उपवासाच्या दिवशी गुरुवार आला तर फक्त पूजा आणि आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रताची पूजा आणि कहाणी ऐकण्यास शेजाऱ्यांनाही निमंत्रण द्यावं. संध्याकाळी गायीची पूजा करावी, तिलाही नैवेद्य दाखवावा. ज्या दिवशी तुम्हाला या गुरुवारच्या पूजेचं उद्यापन करायचं आहे त्या दिवशी पूजा, आरती, कहाणी हे सगळं करावं. सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना हळदी कुंकू द्यावं. एक एक फळ, व्रताच्या कथेची एक प्रत द्यावी. शक्य झालं तर ब्राह्मणाला शिधा, वस्त्र, दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावं. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी आणि त्यानंतर सगळ्यांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताला सुरुवात करता येते. हे व्रत वर्षभर पाळणारे लोकसुद्धा आहेत. या व्रतामध्ये माता लक्ष्मीची साधना उपासना केली जाते. म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत करत असताना तुम्ही महालक्ष्मीचं एखादं स्तोत्र नियमित म्हणू शकता किंवा एखाद्या मंत्राचा जपही करू शकता. महालक्ष्मीच्या स्तोत्रांमध्ये कनकधारा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त ही प्रमुख स्तोत्र आहेत.
यापैकी एखादं स्तोत्र म्हणावं किंवा ऐकल्यामुळे आपलं चित्त शुद्ध होतं, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते आणि लक्ष्मीची कृपा झाली तर दारिद्र्य दूर होतं. तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीचं व्रत भक्तिभावानं करा आणि महालक्ष्मीची कृपा मिळवा.